नमस्कार सगळ्यांना, या सगळेजण जेवण करायला. चपाती टाकलेली संपली का तुमची मॅडम? धरा खा, नाही तर जेवच तो वाराटता तुम्ही. तुला खीर नको का?
खातो का थांब दुपार.
खीराचा काय प्रॉब्लेम आहे? एवढी चांगली असताना म्हणजे दुपारनं जेवायचं आहे ना.
दुपारनं खातो का जेवाय?
आता किती वाजल्या दुपारचं?
हा, दुपारनं असंच काहीतरी खातो मी.
हो का? मग मागच्या कॅमेऱ्याने दाखवते असं म्हणल्यावर नीट दिसायचं नाही. मेथीची भाजी, चपाती असं सगळ्यांना दिल्यात. आत्याला लेक ही झालं म्हणून आत्या म्हणल्या मला नको इतकं घट. आत्यांनी परत दूध ओतलं. अरे दादा का र
खातो का दुपारनं?
खीर का तुला नाही आवडत?
आवडते.
आवडते होय.
ज्ञान उघड ग वर.
इकडचं दार उघड की माणसं नाही बाहेरून कडी उघड.
अरे कडी लावली. मग
दार उघडच आहे अगाके. हं? नाही लय गोड केली, मापातच केली. मावशीला का जेवा हॅक मारला नाही मार की. सगळ्यांचं कसं मस्तपैकी जेवायचं चाललंय.
अरे आधी गोडच नाही हा.
हा लय गोड केली आणि किती गोड करायची होय ग?
गोडच नाही.
हम्म? काय काय घेतलं शाळेत? काय मिळलं? काय काय डान्स घेतला, भाषण आणि काय?
डान्स, भाषण, सॉरी भाषण, दोन डान्स आणि
हम्म हम्म होती बाकीची सगळी होती होय.
बाकीचे
आणि शाळेत काय वाटलं ग तुम्हाला?
बिस्किट चॉकलेट.
बिस्किट वय. किती एक एक पुडा ना? मोठ्या शाळेत लय नसतं, छोट्या शाळेत लय मिळतं.
हम्म.
कारण की पोरं जास्त असतात मग
हम्म.
डबल डबल म्हणलं तरी देतात मग.
आमचं ही पण दरवेळेस वाटतात. दीपक भाऊजी आलं होतं ते गेलं तर वाटायला काय वाटलं काय माहित, मी नाही विचारलं. पण इथल्या मराठी शाळेत असतं
हम्म.
दरवर्षी काय नाही काय वाटतातच पोरांना. इथल्या शाळेत आमची चिऊ आहे ना.
ते शाळेत
हम्म?
दार उघड की बाहेर दमचिकी झाली.
मी तो काढते.
बरं मग होते का? नाही दिसलीच नाही. गाणं पण आपल्याला
पोरांना काय सांगितलं, पोरांना कवा काम ऐकले का?
बरं लय मोठा असतो.
गाणं सुद्धा आहे, गाणं.
पैकी झालं छान असं ऊन पडलंय, वारं सुटलंय, सगळा पाला दारात गोळा करून येतोय.
चल नाही.
होय ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरी आमची झाली बघा अशी. आज प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्यामुळं छानपैकी कार्यक्रम सगळा झाला. आणि आमच्या आत्या म्हणल्या इती रानाला भेट देऊन आईच थोडी. इतकं ऊन आहे पण काय झालं, काल सरपणा आणायला गेलतो रानात, आणि रानात गडबडीन संध्याकाळी उशीर झाला म्हणून कोयतं इळं सगळं रानात वाटलाच राहिलं तिकडं.
अगं बाया माझं
त्याच्यामुळं सगळा घोळ झाला. त्या आत्याला कट डम निघाला. आत्या म्हणजे मी इथेच घेऊन जाऊन.
नाही ग, ते 200 रुपयाचं आहे आणि नेलं की मिळा नाही एकतर.
आणि ती काय होतं महत्वाला रोजच लागतंय ऊस तोडायचं म्हणा, मकवान काढायचं म्हणला, कोयतं इळं.
आणि तेवढंच एक राहिलंय, दोन तीन होती त्यातलं एकच राहिलं होतं, ते बी राहिलं.
बर जाऊन या माघारी.
हा.
दोघांना त्यासाठी लावलं, मी काय जात नाही. आता काय काही काम पण नाही. आणि आता कोथमीर ही सगळं संपलंय. आता कोथमीर काढा यायला जवळजवळ अजून 2 आठवडं टायमिंग आहे, त्याच्यामुळं आहे वायस शांतच राहायचंय. आणि ऊन पण आता खूप वाढायला लागले. एकतर 10 वाजता थंडी वाजते, नंतर न ऊन लागतंय. आणि सगळं स्वच्छ केलं तर बरं का हो, सगळं सकाळी झाडून हे करून व्यवस्थित सगळं झालं तरी हो का इतका पाला पडलाय. 1-1.5 वाजस्तवरच एवढा राडा होतोय.
माझ्याकडून तुम्हाला प्रजासत्ताकच्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हॅपी Republic day.
हा दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना.
ती प्रजासत्ताक उच्चारते ना.
अयो जार चालू बघ, पाणी खाली जारचं पाणी नको असू. आता ऊन वाढलं की जारचं पाणी जास्त कुणीतरी चालू ठेवलं असन.
अरे मी 4 पैसे आता शिकाली.
गाडी अण्णा गाडी घेऊन गेला आणि चार्जर चालू ठेवलाय गाडीचा, ते बंद कर जा. जेवणही झाले पण अजून भांडी घासायची राहिल्यात जेवण केलेल्याची. जा बाळा, ते अंडी घातल्यात का कोंबड्यांनी बघ बरं, नाहीतर कुत्रं जायचं आत. असलं तर घेऊन ये जा. जा आता गुरांचं सगळं आवरून हे करून गुरं निवांत बसल्यात आता. अजून एक तासभर काय नाही, 3-3:30 वाजता त्यांना खाया टाकायचं. आणि असं छान वारं सुटले. कसा वाटला हिडू? एक कावळा का काहीतरी वराटले नाजूक आवाजात. हा कावळाच आहे पण कुठे काय माहित नाही. साऱ्या पाला आणि वारं सुटलं ना हो, लय वैताग येतोय. सगळं झाडून काढलं होतं पण आणि तितकाच पाला पडला. काय खरं नाही, लय अवघड या. किती आवरलं ना, किती स्वच्छ ठेवलं ना तरी ती येतयच पडतयच. काय करावा, किती व झाडावं झाडून झाडून नको होतंय, जीव दमून जातोय व लय. इथं बसा म्हणलं शांत सावली लावायचं थोड्या वेळ. लय आता जेवण केलंय आणि मस्त केली ती खीर चपाती केली आणि मेथीची भाजी पण केली. तुम्ही तर बघितलं. बाळा घेऊन या जा, तवर जातच ती जातय, कोंबड्या उठवून ही करतय. काय सांगायचंय, कुत्र्यांनी कुत्री पण नको केलंय कालचं तिने तर काय सांगायलाच काय रोचा नाही. काल तर इरबळ घरी तरी मला तर ती कोंबड्या खाल्लेल्या सुद्धा मला माहीत नाही. आणि मी घरी काढती झाडून सगळं झाडांचं हेकडचं तिकडचं तिकडचं झाडून काढलं घरी असताना मला माहीत नाही, तरी कुत्र्याने काम केलं. संध्याकाळी डालताना बघती, अरे देवा कोंबडं कुठं गेलं, कोंबडं कोंबडं गायब. हुडाकती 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 पण कुठं घावत्यात वय, कुत्रीने घावून टाकलं. आता काय करता, असू द्या, नशीब शेवटी आपलं. आमचं हिवा गेल्या तिकडं कुंभमेळ्यात, त्यांना लय राग येत होता, त्यांच्या मनाजोगं झालं आता खाल्ल्या कुत्र्याने त्या. होय ज्ञानू, पप्पाच्या मनाजोगं झालं का नाही?
असू दे बाई, पप्पाच्या मनाजोगं झालं.
झालं की पप्पाच्या मनाजोगं आता. पप्पा काय कुंभमेळा एकदम ही करूनच यायच्यात.
ग बस. करेक्ट 12 वाजत ना.
काय माहित नाही बाय किती वाजल्यात, काय माहित किती वाजून. असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.